नमस्कार, शिवानीज किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सोडा बटाट्याचं कालवण. तर बघू शकता आपलं कालवण कसं दिसत आहे, छान असं. तर चला आपण कालवण बनवायला सुरुवात करूया. तर चला आपण आता सोडे बटाटा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर त्यासाठी इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तसेच एक बारीक चिरलेला टोमॅटो, तसेच एक मी मध्यम आकाराचा बटाटा चिरून घेतलेला आहे. चिरून घेऊन तो असा पाण्यामध्ये ठेवला की तो काळपट पडत नाही. तसेच इथे मी हे कूट घालणार आहे शेंगदाण्याचं, हे दोन चमचे आहे. तसेच इथे आपण सोडे घेतलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही घेऊ शकता. सोडे छान असे आणल्यावरती उन्हात वाळवल्याने त्यांचा वास येतो छान असा, किंवा आपल्या कालवणाला चव येते असे म्हणायलाही हरकत नाही. तर आता आपण मसाले बघूया. इथे मी मीठ घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ, तसेच इथे घरचा कांदा लसूण मसाला, तसेच इथे आपण घरगुती गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही हा मसाला नक्कीच ट्राय करून बघा, मी याची रेसिपी देईन. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. आता आपण सोडे बटाट्याचं कालवण बनवण्यासाठी ते सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता आपण यामध्ये सोडे टाकूया. सोडे छान असे भाजून घ्यायचे. सोडे भाजल्याने कालवणाला आपल्या अतिशय चांगली अशी चव येते. बघू शकता मी अगदी कमी प्रमाणात सोडे घेतलेले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोडे कमी जास्त करू शकता. छान असे आपण वास येईपर्यंत भाजून घेऊया. जर यामध्ये छोटी काही मातीचे कण वगैरे असतील तर ते भाजून धुतल्यावर निघून जातात. तर चला आपण इथे छान असे हे परतूया. भाजणे हे खूप गरजेचे आहे. बघू शकता सोडे आपले छान असे भाजलेले आहेत, त्यांचा कलर थोडासा बदललेला आहे. आता इथे सोडे काढून घेऊया. इथे बघा मी भाजलेले सोडे घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये पाणी टाकूया. छान असे हे सोडे आपण चोळून घेऊया. बघू शकता सोड्यांमधील बारीक कण कसे वरती आलेले आहेत. तुम्ही हे असेच भिजत ठेवू शकता पाच एक मिनटं, म्हणजे आपण बाकीचा मसाला तयार करेपर्यंत सोडे छान असे मुरतात. तर चला आपण मसाला बनवायला तयार करूया. तर आपण इथे याच कढईमध्ये मसाला बनवूया, म्हणजेच आपली भाजी तयार करायला घेऊया. तर इथे सर्वप्रथम मी दोन पळ्या तेल घेते. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, म्हणजे कसं नॉनव्हेज काय असेल तर तेल हे जास्त हवंच, अन्यथा त्या भाजीला काही चव लागतच नाही. आणि अशी कालवणं जर थोडी तेलकट असतील तरच ती खाण्यात मजा येते. तर बघू शकता मी इथे दोन पळी तेल घेतलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडेल तर तुम्ही कमीही करू शकता, असं काही नाही. आपलं कालवण हे नेहमी छानच बनणार आहे. तर तेल छान इथे आपण तापून देऊया. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये सर्वप्रथम हा चिरलेला एक कांदा घालूया. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची, नाहीतर कांदा करपू शकतो. कांदा बघा छान असा सोनेरी रंगावर परतला गेलाय. आपण आता यामध्ये हे टोमॅटो घालूया बारीक चिरलेलं. थोडं लांबूनच टाकायचं, टोमॅटोमध्ये पाणी वगैरे असतं त्याचे कण उडतात. बघू शकता छान असं आपण हे कांदा टोमॅटो भाजून घेऊया. बघू शकता कांदा टोमॅटो आपलं छान असं भाजलेले. आता आपण यामध्ये सर्वप्रथम आवडीप्रमाणे मीठ घालूया. मी इथे अर्धा चमचा घालत आहे. छान असं मीठ एकसारखं आपल्या मिश्रणाला लावून घेऊया. टोमॅटो टाकल्यावरती लगेच मीठ घालावं, म्हणजे टोमॅटो छान असं शिजतं. बघू शकता छान असं आपलं कांदा टोमॅटो भाजलेलं आहे. आता आपण यामध्ये आवडीप्रमाणे घरगुती कांदा लसूण मसाला घालूया. इथे मी दोन चमचे घालणार आहे. तसेच तुम्ही कोणताही तुमच्या आवडीचा गरम मसाला घालू शकता. मी इथे अर्धा चमचा सिक्रेट घरगुती मसाला घालत आहे. छान असं परतून घेऊया. बघू शकता किती सुरेख असा कलर आलेला आहे. छान असं भाजून देऊया. बघू शकता कलर कसा आलेला आहे. यामध्ये कोणतंही मी लाल तिखट वापरलेलं नाहीये. तर आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे आपला कांदा टोमॅटो छान असं भाजलं जाईल. छान असा मसाला बघू शकता कालवणाला किती कट आलेले आहे. अजून बनायचे त्याआधीच हा कट बघू शकता.
छान असं आपलं कालवण तयार होतं. आता आपण यामध्ये सर्वप्रथम बटाटा घालूया. बटाटा छान असा धुवून घेतलेला आहे मी. छान असा बटाटा मिक्स होऊन देऊया. सोडे टाकण्याआधी आपण बटाटा छान असा शिजवून घेऊया, अन्यथा काय होतं बटाटा शिजत नाही आणि सोडे मग शिजतात लगेच. आपला बटाटा शिजण्यासाठी आपण आता कढईवरती झाकण ठेवूया, म्हणजे वाफेवरती बटाटा लगेच शिजेल. कमीत कमी पाच दहा मिनिटामध्ये बटाटा छान असा शिजतो मऊ. ही शक्यतो भाजी बनवताना म्हणजे सोडा बटाट्याचं कालवण हे शक्यतो कढईमध्येच बनवा. काय होतं कुकरला बनवल्यावर आपल्याला पाण्याचा अंदाज कळत नाही, कढईमध्ये छान असं अटतं कालवण. तर आता आपण यावरती झाकण ठेवूया. बघू शकता गॅसची फ्लेम ही मी कमीच ठेवली आहे. तर आता आपण पाच मिनटं हे शिजून देऊया. दोन मिनटानंतर मी झाकण काढून बघितलेलं आहे. आपल्या कालवणाची जी तरी आहे ती बघू शकता कशी आहे. आपण बघूया बटाटा इथे शिजला आहे का, अजून बऱ्यापैकी कच्चा आहे. आपण दोन तीन मिनटं ठेवूया अजून, झाकण ठेवून वाफ काढूया अजून. पाच मिनटानंतर बटाटा बघा छान असं शिजला गेलेला आहे. मी इथे असं एक हे करून दाखवते, बघू शकतो. आता आपण यामध्ये धुतलेले सोडे घालूया. धुवून मी दोन तीन वेळा पाण्याने धुतलेत. जर तुमच्या सोड्यांना जास्तच वास येत असेल तर तुम्ही ज्वारीच्या पिठाने धुवू शकता. महत्त्वाची टीप म्हणजे एक, सोडे आणल्यावरती ते लगेच डब्यामध्ये भरून ठेवण्याऐवजी जरा त्याला एक दोन उन्हामध्ये छान असं कडकडीत ठेवलं की सोडे छान असे आपले कडक होतात. मऊ असतील तर सोड्यांना खूप घाण असा उग्र वास येतो व घरामध्ये ते ठेवणं अगदी मुश्किलीचं होऊन जातं. त्यामुळे तुम्ही वाळवून हे अगदी पाच सहा महिने तर सहज साठवू शकता. तर बघू शकता छान अशी तरी आलेली, वास तर अतिशय सुवासिक पसरलाय. तर आता आपण यामध्ये आवडीप्रमाणे पाणी घालू शकतो, म्हणजे आपल्याला किती घट्ट हवं आहे किती पातळ हवं आहे त्यानुसार मी इथे एक ग्लासभर तरी पाणी घालणार आहे. तर आता आपण छान असं हे मिक्स करून घेऊया. तुम्ही गार गरम दोन्ही पाणी घालू शकता, शक्यतो गरमच पाणी घालत जावा. मी इथे गार पाणी वापरलेलं आहे. बघू शकता आपला कालवणाचा कट कसा आलेला आहे. तर चला आपण याला छान अशी उकळी काढूया. आपल्या कालवणाला छान अशी उकळी येते. आपण छान अशी पहिल्यांदा उकळी काढूया. छान अशी उकळी झाली आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करूया. आपला बटाटा तर शिजलेलाच आहे, पण सोडेही शिजणे फार गरजेचे आहे. आपण आता सोडे शिजण्यासाठी पाच मिनटं चालू ठेवूया. बघू शकता आता आपण पाच मिनटं छान असं अजून शिजून देऊया. आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणारच आहोत, पण जर समजा आपण आत्ताच हे कूट घातलं तर कालवण आपलं पांढरं होऊ शकतं व कट सगळा निघून जाऊ शकतो. त्यामुळे छान असं आपण आधी शिजवून घेऊया सोडा बटाटा आणि नंतर मग आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया. तुम्ही कूट आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण कूट घातल्याने अतिशय छान असं कालवण आपलं तयार होतं. कुटाने काय होतं, कालवणाला असं घट्टपणा येतो आणि चवही अतिशय उत्कृष्ट लागते. कुटामुळे आपल्या सोड्याची चव जात नाही, सोड्याचा वास तसाच राहतो. आणि जरी तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण मी इथे कूट टाकणार आहे. छान असं मी आधी शिजून देते, नंतर पाच मिनिटानंतर आपण त्यामध्ये कूट टाकूया. बघू शकता आपण आता इथे सोडा बटाटा शिजायला ठेवला होता. छान असा पाच मिनिटानंतर आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत दोन चमचे. कूट घातल्यावर कमीत कमी दोन तीन मिनटं हे छान असं शिजवून द्यायचं. म्हणजे काय होतं, कूट आपल्या या कालवणामध्ये छान असं मिक्स होतं. बघू शकता. आता आपण हे अजून दोन तीन मिनटं शिजवून घेऊया. छान असं आपलं सोडा बटाट्याचं कालवण तयार आहे. खट बघू शकता, छान असा वास येतो ह्या कालवणाचा. नक्कीच बनवून बघा.
रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.